हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर मुलं आंघोळ करत आहेत. आणि तुमच्या घरात देखील असं होतं की दोन मुलं असले की कायम त्यांची आंघोळीपासून सगळ्या गोष्टींमध्ये भांडणं चालू होतात. तर आमच्याकडे पण तीच आहे. तर आता जायचं होतं अनुला स्कूलला, त्यामुळे तो आंघोळीसाठी जाणार होता. तर शिवांश लगेच मध्ये बाथरूम मध्ये घुसला आणि मग अनुला थांबावं लागलं. असंच कायम ना दोन मुलं असले की होत असतं. तर जाऊ द्या, आता अनुचा टिफिन बनवते आणि टिफिन साठी बनवणार आहे सोयाबीनची भाजी, जी त्याला खूप आवडते. तर मग बघूया त्याला जशी आवडते तशीच मी बनवते आणि ती रेसिपी सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. पाणी खाली ओतू नको, पटकन बाहेर चल. तर या ठिकाणी टोमॅटो आणि कांद्याची त्यामध्ये लसूण याची प्युरी करून घेतली आणि पुन्हा थोडासा कांदा मी या ठिकाणी कट करून घेतला आणि हे सोयाबीन होते जे कोमट पाण्यामध्ये भिजवले. एक मिनिटात मी आले. तुम्ही आवाज बघू शकता. आता सकाळी ना असाच आवाज असतो, अजिबात मुलं ऐकत नाही आणि भांडणं करत असतात. तर इग्नोर करा ते, कारण की प्रत्येकाच्याच घरात हे असंच होत असतं. तेल तापवायला ठेवलेलं आहे इथे, सॉरी कढई. त्यानंतर ना आमच्याकडे म्हणजे माझ्या माहेरी मी आता मी जे माझं सासर आहे ते आहे पिंपळगाव बसवंत, निफाड तालुक्यामध्ये येतं. कांद्याचं खूप मोठं मार्केट आहे या गावामध्ये, अशीच या गावची ओळख आहे. त्याचबरोबर माझं जे माहेर आहे ते आहे मखमलाबाद, नाशिकमध्ये थोड्याशा अंतरावरती मखमलाबाद हे गाव आहे. आणि नाशिक म्हटलं की मिसळसाठी खूप फेमस आहे. असो, पण नऊ तारखेला आहे नागपंचमी आणि नागपंचमीची माझ्या माहेरी मखमलाबादला यात्रा भरते. जर पाऊस नसला तर आम्ही त्या ठिकाणी यात्रेला जाऊ आणि असेल तर मग तुम्हाला सासरचाच व्हिडिओ बघायला मिळेल. त्याचबरोबर ना उद्यासाठी मी तुमच्यासाठी माझं जे इंट्रोडक्शन आहे किंवा माझी ओळख आहे किंवा मी युट्यूब चॅनल का सुरू केला, त्याच्या मागचं कारण काय आणि अशा सगळ्या काही माझ्याबद्दलच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला येतील, तर बघायला तुम्ही विसरू नका. आता मी टाकलेला आहे यामध्ये मोहरीचा तडका दिला, थोडासा कढीपत्ता यामध्ये घालते आणि त्यानंतर कांदा छान फ्राय करून घेणार आहे.
कांदा छान परतला की त्यामध्ये मग मिक्सरमध्ये बारीक केलेलं कांदा, लसूण आणि टोमॅटोची पेस्ट घातलेली आहे. आणि कांदा कच्चा असल्यामुळे ना आपल्याला मिनिटभर तरी चांगलं परतवून घ्यायचं आहे या ठिकाणी.
दूध पोळी खातो शिवांश? चहा नाही प्यायचा दादू, तू छोटा आहे ना, बेबी ना.
आणि त्यानंतर पुन्हा आपला मसाला मी फ्राय करायला घेतला. आणि जेवण बनवत असलं ना की दोन्हीकडे चक्कर हे मारावीच लागतात, कारण की आपली मुलं लहान आहेत तर काय करतात तेही बघावं लागतं. त्यानंतर मसाला छान परतला, हळद, लाल मिरची, थोडासा घरगुती काळा मसाला, धना पावडर, जिरा पावडर असं सगळं या ठिकाणी घातलं, मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ह्या सगळ्या मसाल्यांमध्येच ना आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण की मीठ छान मसाल्याला परतलं लागलं की तेच बरोबर सोयाबीनच्या आतमध्ये देखील व्यवस्थित जात आहे, कधी एकाच ठिकाणी मीठ जात नाही. तर छान असा आपला मसाला या ठिकाणी फ्राय झालेला होता. आणि जे सोयाबीन असते ना मोठे, तर ते मी बारीक बारीक कट करून घेतले. जास्त मोठी असली की तिच्या आतपर्यंत मसाला जात नाही आणि त्यामुळे मी छोटी छोटी कट करून घेतली. साधारण अर्धा ग्लास पाणी घातलं.
तर इकडे झाकण ठेवलेलं आहे आणि साधारण पाच ते सात मिनिटांसाठी छान अशी एकदम कमी गॅसवरती आपल्याला ती वाफवून घ्यायची आहे, जेणेकरून सोयाबीनच्या आतपर्यंत त्याचा मसाला त्यामध्ये आतमध्ये जाईल आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. तर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही करून बघा.
तर आत्ताच आपलं एक पार्सल आलेलं आहे, जे किचनसाठी किंवा अदर गोष्टींसाठी मी यूज करणार आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते. दाखवते तुम्हाला मी काय काय मागवलं आहेत. स्वस्तात मस्त.
तर मीशोवरनं हे पार्सल मागवलेलं होतं. एक ऑर्गनायझेशन आहे, तर ऑर्गनायझर ते मागवलेलं होतं, कारण की घरामध्ये अशा बऱ्याच ठिकाणी ना प्रत्येक ठिकाणी आपण ड्रिलने होल करून त्या ठिकाणी आपण आपले शेल्फ्स जे काही असतं ते अडकवू शकत नाही. तर हे मस्त असे त्याला स्टिच करणारे हुक्स होते. तर अशा पद्धतीने ते लावलेलं होतं आणि मागे बघू शकता मुलांची मस्ती जी चालूच आहे. तर त्यानंतर मी सगळे जे ऑर्गनायझर आणि सगळ्यात महत्त्वाचं ना, ही ऑर्डर ज्यावेळेस मी केली त्यावेळेस ती ऑर्डर आपोआप कॅन्सल झाली आणि एक महिन्यानंतर मला पुन्हा ही ऑर्डर पार्सल झालेली आहे. आणि त्यानंतर मला अचानक मेसेज आला की फोन आला की तुमचं पार्सल डिलिव्हरी या ठिकाणी झालेलं आहे. मग मला कळालंच नाही की मी कुठलीच ऑर्डर केलेली नाही. तर पुन्हा बघितलं तर त्यांनी परत ही ऑर्डर आपल्याला केलेली होती. तर खरंच जे आपल्याला हवं होतं ना ते परत कॅन्सल होऊन पण परत मिळालं, कारण की त्यांच्याकडचा स्टॉक संपलेला होता. परंतु त्यांनी आपली ऑर्डर ही लक्षात ठेवून परत आपल्याला एक महिन्याने का होईना पण केलेली आहेत. आणि खूप छान असं हे ऑर्गनायझर आहेत आणि याला हे असे ट्रान्सपरंट असे हुक्स आहे जे भिंतीवरती, टाईल्सवरती, बाथरूममध्ये कुठेही अडकवू शकतो. आणि त्याला ह्या दोन स्टिक्स पण दिलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला टॉवेल्स वगैरे हँगर टाईप त्या ठिकाणी अडकवता येईल असं. तर छान असं ऑर्गनायझर आहे. या ठि याआधीही मी या दोन जे होते ते मागवले होते आणि जे मी किचनमध्ये लावलेले आहेत, म्हणजे आपले साबण वगैरे बेसिनच्या बाजूला तिथं आणि एक आणखी एका बाजूला लावलेलं आहेत. आणि मला ते खरंच युजफुल वाप वाटले. आणि किचनमध्ये मी किचन पूर्ण पाणी टाकून धुतलेलं आता बऱ्याच वेळा, तरी देखील त्याचे जे हुक्स आहे जे त्या त्याच्यात पाणी गेलेलं असताना सुद्धा ते अजिबात निघत नाही आणि युजफुल होते, म्हणूनच पुन्हा मी हे मागवले. तर तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही देखील मागवू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे.
आणि त्यानंतर हे बघू शकता अशा पद्धतीचे.
तर आज एक मुलांसाठी वेगळाच एक गेम्स गेम म्हणण्यापेक्षा पेन आहे, ते ब्लो पेन त्याच्यावरती आहे. बघूया ते कसे यूज करायचे. आणि मुलांना टी व्ही आणि मोबाईल बघण्यापेक्षा अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला दिल्या ना मुलं छानपैकी बिझी राहतात. तर याचा डेमो आता आम्ही यूट्यूबलाच बघितला, कारण की काही गोष्टी अशा आहेत ना त्या आपल्याला लवकर समजत नाही. तर तुम्हाला मी आता आम्ही या ठिकाणी करून दाखवतो. आवडलं तर तुम्ही देखील घेऊ शकता. प्राईस किती आहे? थांब एक मिनटं बघूया, प्राईस बघूया.
प्राईस बघ.
त्यामध्ये फोर फाय सिक्स कलर्स निघाले. तर तुम्हाला आम्ही आता डेमो दाखवतो. असे वेगवेगळ्या शेप्सचे कार्ड्स पण निघाले आहेत, आपण त्यावरती ड्रॉइंग करू शकतो.
मम्मा
तर एक तुम्हाला मी डेमो दाखवते. यावरती बटरफ्लाय होतं जे मी अशा पद्धतीने आधी करून बघितलं. सो चला तुम्हाला व्हिडिओ स्टार्ट करते. दाखव हानू, हो दाखव बरं.
ना माझ्याकडे पाहिजे.
हा जो आहे फर्स्ट, तो आपण या जो आहे ट्रान्सपरंट त्यामध्ये घालायचा आणि ही बाजू अशा पद्धतीने लावली ना, त्यानंतर आपण मागच्या साईडने ब्लो ब्लो करायचं, म्हणजे फुंकर घालायची आहे पेनवरती. अशा पद्धतीने फुंकर घातली ना की बघू शकतात खाली किती छान पद्धतीने कलर स्प्रेड होत आहे. पुन्हा कर. त्यानंतर या ठिकाणी सगळे जे चार्जर आहेत ना ते अडकलेले होते, तर या पद्धतीने मी इथं ठेवले. म्हणजे आपल्याला ज्या चार जे चार्जर आत्ता लावायचं असेल ते इथून काढायचं आणि मोबाईल पण आपण यामध्ये ठेवू शकतो. तर जागा वाचते आणि असे लटकलेले मुलांसाठी दिसत नाही की मुलं तोंडात घालतील वगैरे, अशा पद्धतीने छान असं सेट केलेलं आहे.